या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अरे तू झोपलाय, मजाच करतो जरा आता. अरे अरे ए, अरे अरे, आता तू टाइम आहे का झोपायचा?
हा का? झोपू दे की, झोपू दे की. हा अरे पण मला रात्री झोप लागली नव्हती, कशाला आलाय बस का?
हो. अरे सुरुवात मारण्यापासून झाली माझी का.
नाही बोल पटकीने, बोल वक पटकीने, जा पटकीने पुढं.
काय नाही, तू एकच जातो सहज बघा.
कशाच ते नाऱ्या गेला का सरी काढाय तिकडं तिकडं जायचं म्हणतोय.
हा हा, मग
काय मला तुला सांगतो, पाहिल्यासारखं काम होत नाही जावे.
हा,
आणि पिवत लय वाटली आज.
मला बी तसंच झालंय.
होय.
किती दिवस झाला असून पिलेलं आपण?
अरे कशाचं कालच बसलेलो की मी, पण नाही रे ते देशी देशी नाही पिऊ वाटत जाब्या, इंग्लिश पिऊ वाटते इंग्लिश.
हा, हो, एकटाच बसला होता मी. मला का नाही बोलावलं?
अरे का ताड्या तू गेलता तिकडे बाजारावर नव्हता होय गेला, आणि तू तिकडे बी जाण इकडे बोलव.
हा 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 हा, बरोबर.
अरे काय एखादा बघ बकरा काय झालं जुगाड तर.
बकरा, हा अरे बकरा आला.
हा बकरा आला
हा हो.
होय लगा, हे चल जाब्या, बकरा आलाय.
झाली आपली सोय.
जय बालाजी, जय बालाजी. शाला, हे माझ्या रोकडाचा सगळा वाटोळा झालेला असते.
हँड्सअप.
जय बालाजी, जय बालाजी.
बालाजी बेलाजी काय नाही, मस्तकाच्या ठेकऱ्याच करीन.
हा हा,
शाला शाला, माझ्या जानला काय करू नको. ए ए ए शाला चोर.
मग खिशात हात घाल, खिशात हात घाल, पैसे का
ए शाला, ए, मी हँडसअप केलं, माझ्या खिशामध्ये कसा हात खाली घालावा लागेल ना?
खा खालच्या खालच्या घालून काढ पटकीन, नाही तर हो गोग खटक्यावर मोठं आहे.
काढ काढ काढ. हा
शाला, माझ्याकडे रोकडं नसते, रोकडं नसते माझ्याकडे शाला.
हा अला का रोकडा नसतो मग कस काय?
ए माझ्या जानला काय करू नको.
हा हा, मग काय?
ए जय
नाही नाही,
नाही नाही,
बालाजी, जय बालाजी.
बर गोळी गोळी भर, गोळी भर मागणं. ए बर, हो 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 चालवली.
गोळ गोळ. हा, भरली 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 भरली.
नाही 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 नाही, ए शाला, जय बालाजी.
हा हा हा
ए ए ए ए नोट धर, ए ए रोकडा धर, पण माझ्या जानला काय करू नको.
अजून आहे का?
जय बालाजी जय. ए शाला, माझ्याकडे नसते नसते. हाय हाय हाय.
हा मस्तकाचे बंद.
पण ए, ए, माझ्या जानला काय करू नको शाला. जय बालाजी, जय बालाजी. माझ्या रोकडा चालला.
घे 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 घे, माग बघायचं नाही तर ठेकऱ्या होत्या मस्तकाच्या.
जय बालाजी, जय
हा
जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बा.
बंदूक काढली बर का, खाली घेतली, माग लावली,
हा हा.
ए ए माझ्या कमरमध्ये नको मारू. जय बालाजी,
माग जर फिरकला ना.
जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी. ए शाला, मी तुला ए ए चोर, मी तुला अजून रोकडा देईल, पण तू तू माझ्या जानला काय करू नको. जय बालाजी, जय बालाजी. शाला, ए मी कुठं सापडले? ए, मला कोणीतरी वाचवा रे. जय बालाजी, जय बालाजी. शाला, हे चोर अजून का काय बोलत नाही? जय बालाजी, जय बालाजी. शाला, ए चोर, ए चोर, हं? जय बालाजी जय बालाजी. शाळा शाळा मला लुटला, माझा रोकडा सगळा गेला. जय बालाजी जय बालाजी, माझा रोकडा सगळा गेला. जय बालाजी जय बालाजी जय बालाजी. शाला पण हे आवाज तर मला हऱ्यासारखा वाटला. हे हऱ्या तर नसेल. नाही शाला, ते माझा कशाला रोकडा चोरेल. जय बालाजी जय बालाजी. नाही नाही, पण मला बघितलाच पाहिजे. हे हऱ्याचंच काम असणार आहे. शाळा ते जब्याचा पण मला थोडा थोडा आवाज वाटला. मी त्याने जे माझा चोरी केली असेल ना, मी त्याला सोडणार नाही. ए हर्या शाला, तू माझा रोकडा चोरला ना, मी त्याला सुट्टी देत नसते. जय बालाजी जय बालाजी.
काय करणार आता, संगीने ऐकलं नाही, त्याच्यामुळं दुसऱ्या आवडीवर लग्न करावं लागलं. जाऊ दे आता, काय तिच्याबरोबर परपंच करू, नाहीतरी हिला कुठं माझी काळजी होती. एवढं लग्न झालं कधी बाय प्रेमाने बोललीच नाही माझ्याबरोबर. जाऊ दे मरू दे. पण ह्या हऱ्यानं जब्या कुठं गेल्यात काय माहिती सकाळ तर. हऱ्या बरं का खंडीच्या वर्णात मुततो, पण तसा चांगला या. ते असल्याशिवाय कुठलं काम बी होत नाही. अयो अयो, हऱ्या आल्याशिवाय काय होणारच नाही.
अरे नाऱ्या, काय झटका आला काय तुला?
अरे कशाचा झटका बाबा, व्यायाम करतो व्यायाम.
मग रील तू माग म्हणलं का नाही बुवा, तुझं ते शरीर बी झालंय तसलं बुवा झटका येण्यासारखं.
नाही रे बाबा, हे काय अरे काय सांगाव, त्या मुंबईला गेल्यापासून लय आवनी झालोय मी बाबा.
अरे आवनी झालंय म्हणून नाऱ्या कुठं तर 4 रुपये कमावलं पाहिजे.
हा
हा,
नाही नाही,
आवनी झालाय म्हणून रील तू होय जाब्या.
बरोबर आहे. हा
तुला सांगतो आता आम्ही काय केलं माहितीये का, जाब्यान मी बसलेलो, सावकार लुटला 700 रुपयाला.
हा काय, हा
हा,
खरं सांगतो काय?
अरे काय झालं माहितीये का,
मग काय
हा
मागणं बंदूक सोडून लावली काठी,
का
हा
ठेकऱ्या जोडवीन म्हणलं मानगुट्याच्या.
इथं.
हा
कशाचं काय जय बालाजी जय बालाजी करत घातला खिशात हात. तर काय करू माहिती का, तुला सांगतो पैसे बी आल्यात
हा बघू किती इथं.
700 रुपये आहेत.
हाय हाय हाय, चालतंय की.
पत्त्याचा डाव टाकू, 2-2.5 हजार होते
हा
हा
मस्तपैकी पार्टी बिर्टी आपलं तिथनं पुढं
हा, करू. हा हा,
डबली तर होणारच आहे आपली.
डबली होऊ की हो तुला सांगतो खाण्यापिण्याचं टकाटक मध्ये बघतोय.
जबर करायची. हा.
चालतंय.
चला मग. हा हो, राहू दे तुझ्याकडे काय त्याला काय.
दर पैसे ठेव खिशात. बर बरं असू दे, चल रे यार जाब्या थांब की वा गाड्या, अरे धडकी चल.
हा
ए काटाला का नो?
हा काटलं, चला.
पण ऐका बर का, ते हरे येईल बर का.
हा त्याच्यावर मात्र ध्यान ठेवा.
नाही काय करता आलं तरी, अरे नाही काय करता जाऊ द्या.
हऱ्यावर नाऱ्यावर गेल्या बाई लय आम्हाला लुबाडलंय, मग काय केलं इथं?
होय.
त्यांच्या कोण भरोसा ठेवतोय? कुठं तरी ऊसातलं भशिरी येणार
हो.
ए पाण्याने टाका पाहुणे.
आणि आपल्यात बसणार आणि आणि कस तरी खेळणार आणि निघून जाणार.
पान आहे ते बराबर.
घ्या घ्या फडकी कोणाचं आहे बघा.
हो का, एक्का घ्या.
पान बी अशी आली ती का नाही?
हऱ्या नाऱ्यावर लक्ष ठेवा बरं का परत.
नाही, लक्ष ठेवावंच लागेल त्यांच्यावर.
हा
हो का, ही घे दुरी.
हा हा गप्पा दुरी झाली वय.
लका लका लागली की लका.
हा या आता ए हो का, हे आली आली.
हे आली रे बाबा, हे हा हा आले.
अ, अ,
काय म्हणलं होतं तुम्हाला?
ए, टाका.
टाका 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 टाका.
काय टाका टाका.
अ, अरे पण
टाकी.
काय?
अरे बसते का ताड्या खाली?
अरे पण हऱ्या थांब की का, एवढा डाव होऊन दिला का आमचा?
आमचं तर उद्या मोठा डाव चालला राव. काय
टाका की मोठा आहे ना रे, टाका आपलं.
आपण एवढी गडबड कशाला?
नाही नाही नाही, ही बंद करा पहिलं आम्हाला घ्या.
नाही,
पैसा बोलतोय आमचा ना रे, ते 300 कुठे?
ही काय पैसे आहेत? ए, अरे घे ना ते पत्त्या.
नुसता गोंधळ करायला लागला.
काय संबंध नाही म्हणजे पैसा घेऊन आम्ही आलोय ना असं नाही द्या हो दादा.
पद्धत झाली होती तुमची. नाही नाही, काय
हे म्हणलेलंच बरोबर झालंय. हऱ्या नाऱ्या आहे ती का नाही आता काय?
चला उठून चला.
तुम्ही गप्पा रे बसा.
नाही, नाही, हो. नाही नाही, आपलं लुबाड राहू, आपलं चाललं होतं टाइमपास म्हणून.
दारा की राव दादा, काय बघताय नुसतं?
टाका पटापटा.
हा टाकणार.
बरं का हऱ्या नाऱ्या, तुम्ही एकतर चालू डावा तुम्हाला घेतलं बरं का, गोळा लावायची काम करायची नाही
हा ए गप रे तू, गप खेळ. काय आज धंदा करत नाही आम्ही.
लावायचीच काम आहे राव.
आमचं आयुष्य गेलंय पत्त्यात.
मी म्हणलो होतं की उठा म्हणून.
आयुष्य कशात गेलं? लुटालुटीत गेलंय का पत्त्यात गेलंय?
ए, अरे काय बी बोल नको.
मला तर वाटतं कुणा कुणा म्हणजे कुणाला तरी लुटून आलेली दिसतील बुवा.
कुणाला काय?
कुणाला तर
हा.
जाऊ द्या.
काहीतरी हाय. चला.
आईला सत्ती झाली गाड्यावर.
अरे पाणी कुठे तिकडे चालवली समजी?
माझा हात पोचतोय का?
होय रे हऱ्या, अरे तुला प्यायला पैसे नसते तर एवढे पैसे तुला कुठून आले रे?
काय झालंय माहितीये का शिवा?
हा.
कोणाला म्हणणार नाही ना?
नाही म्हणत.
हे आपला सावकार नाही वय, मस्तकाला बंदूक म्हणून काठीच लावली, लोटला.
हा.
काय राव तुम्हाला बोलू हे काहीतरी लफडेबाजी आपल्या
सावकाराला लुटाय काय आम्ही परत आहे.
सावकार लुटला.
हा.
मनाने सांगितलं ना, तोंडाने सांगितलं.
सावकार लुटला का म्हणते की 500 वेळा कोण आहे?
सांगा
अयो
चांगलं शाला हर्य, शाला हर्य, शाला हर्य, शाला माझे पैसे लुटते, माझे रोकडा लुटते, माझे रोकडा लुटते. तुला सोडत नसते हर्या.
गेलं वाटतं सावकार बिन हरे बरं झालं.
शाला नाही, शाला नाही, शाला तुला सोडत नसते.
11 वाजत आले अजून गौंडी कसं काय नाही ते का? माझ्या घराचं एकतर काम व्हायचं नशिबाने, एकतर घरकुल कुठतरी बसलंय मला, त्याला बी हे गौंडी उशिरा म्हणल्यावरती कसं चालायचं कसं गे? अहो काय गौंडे एवढा उशिरा असतोय का कुठं? 10 वाजताच टायमिंग दिलं होतं.
नाही मी कंट्रॅक्टर आहे.
कॉन्ट्रॅक्टर असू द्या नाहीतर कंडक्टर असू द्या नाहीतर गौंडे असू द्या, ते माझं एकतर घरकुल बसलंय कस तरी. कधी करताय माझ्या घराचं काम चालू?
बरं बरं करू की, पण ते बघून तरी वाईट बोला, गौंडी वाटतो का मी तुम्हाला?
अहो आता म्हणले तर आता जाऊ दे तिकडं. हे पत्र बित्र आहे का नाही वरती टाकायचे, ते मला वाळू सिमेंट बिमेंट आहे का नाही सगळं चांगल्या प्रकारचं पाहिजे बरं का, मी आता सांगते.
बरं.
हा आणि लगेचच लगेच बोलून घ्या गौंड काम करायला घ्या चालू.
चालतंय चालतंय.
हा हा चालतंय.
यार जब्या, ए कोण आहे ही?
हा.
अरे काय चाललंय इथं?
अरे ना रे.
आणि तुला हे घर बीर दिसतंय का नाही? घर अरे कुठं सेंटर काढलाय? अरे काय लावलंय तो? कोण आहे जब्या ही?
ए गौंडी.
ए कसला कालवा चाललाय रे इथं? हा?
आणि माझ्या दारात संगे तुला कळतंय का?
काय
ही वाटून दिलंय कुठनं? ही कुठं माझं दार बंद करते का?
अरे इथपर्यंत हात आहे माझी.
इथपर्यंत?
हा मग काय?
येड्यावानी करू नको संगे. कर काय बाजूला
ए, ए, काय कर कर तुम्ही लय येड्यावानी, तुम्ही येड्यावानी काय करताय बरं?
अजिबात इथं बांधायचं नाही इथं अजिबात. ए जब्या दरी कळतं का रे? हा ए कोण आहे तू?
हा
गौंडी तुझं बाणा गेलं वय. ही दरवाजा दिसतोय का? आणि हिथं अशी इट लावली तुझ्या बापाने केलं का मग?
झालं का? झालं झालं. तुला काय बघू नाही काय माझं एवढं सोन्यासारखं घर होत आहे ते?
ए संगे ते बी माझंच आहे, वाटणी तुला गेलंय म्हणून नाही नाटक करू नको.
हा तुझी नाटके करू नको. तुझ्या काय बापाने कॉन्ट्रॅक्ट केलंय काय रे नावावरती तुझ्या? हा
तुमचं मिटल्यावर मला बोलवा, तुमचा लयच कालवा आहे.
ए जा निघ निघ चल निघ.
हा, तुम्ही तुमचा मिटल्यावर बोलवा.
ए ए जा.
कॉन्ट्रॅक्टर, आवा थांबा. तुला काय हेच पाहिजे? अरे तू तर ऐका ना, माझं मरण टापलाय नुसता मुळावर.
अगं मरण तुला काय बहाणं बिन गेलं काय? एक तर हिथनं जागा दिली ना आणि गीत आवडी आल्यावर तुझं काय खरं नाही हा?
अरे तुझी आवडी आहे बेवडी, मला काही माहित नाही बे.
हा बेवडे कळण तुला आल्यावर ते अजिबात ते बांधायचं नाही.
हा
ती इटान बिटा तुझ्या तिकडे घे, अजिबात इथं बांधायचं नाही सांगून ठेवतोय.
मी सरपंचालाच नाव सांगणार आहे.
सरपंच जा नाही तर कुठं जा, मी इथं स्टे देणार, उपोषणाला बसेन, पण इथं गरज बांधून देणार नाही तुला.
हा. अरे जा जा, घर बांधून देणार नाही. कसं बांधून देत नाही तेच बघायचंय मला बे.
जा जा निघ घरात, लय शहाणी गेली तू.
हा जा जा, हा जा जा जा, नको लय शहाणपणा शिकवू मला बे. माझं घर कसं होत नाही ना तेच बघायचंय मला बी आता.
कशी घर बांधतो तीच बघतो ना मी बी तिला. पाहणं गेलं. ए अरे अरे काय करतो इथं?
अरे करणार आहे
अरे काय सगळा गोळ झालाय का?
कर.
आला का त्या संगीला घरकुल मंजूर झालं या आणि माझ्या दारात घरकुल बांधतील का ती?
हा, अरे काय संबंध आहे तिचा दारात बांधायचा?
संबंधच नाही. अरे दाराच्या असं मधोमधच असं कुणाच्या दारात घरकुल बांधा येतं का?
अरे मग तडकवायची नव्हती वय, इथं आलाय वय सांगायचं.
तर काय कुठं म्हणलं आवडी बी नव्हती घरी, कुठं हिला हाणत बसतो आणि बायाच्या तोंडाला लागतो.
हा हा ते बी तुमच्या सारख्याच लाका वाद चालू आहे.
हा अरे पण या सरपंचाचं बी वाहन गेलंय वय. अरे जागा कुणाची देतोय कुणाला? हा
अरे पण म्हातारं बघ की माझं लाका पत्र लाका सगळं उंदरांनी खाऊन टाकल्यात मागणं.
हा
मला घरकुल बसवायचं सोडून लाका त्या संगीला बसवलं, माझं डोकं हल्लंय तुला तर सांगतो.
हल्लय म्हणजे ही सरपंच चाटाळ आहे तुला सांगतो.
हा लय चाट्याळ तुला सांगतो, यंदा आहे का नाही आपण सरपंचच बदलू.
हा ना ना बदलायचं, हे असले हरामखोर सरपंच ठेवायचेच नाहीत.
आणि अरे मग मी काय म्हणतोय, आता चाललाय कुठं तू?
आता चाललोय गावातच, आता सरपंचाला भेटतो ना त्याच्या.
अरे सरपंचाला कशाला भेटतोय ना रे?
मग हा हा
तू काय कर माहिती का, पोलीस स्टेशनला जा, तक्रार नोंदव, घराला स्टे बसव, आणि वेळ पडली ना तू upotion धर.
100%. हा हा
मी तुला सांगणारच होतो, तुला सांगतो, तुझं संगीचं घर एकसारखंच घर आहेत, शेजवार पत्र येतं, खरंय का नाही?
हा
मग संगीला घरकुल बसावलं तो काय मांजर मारलेलं वय, तुला बसाय पाहिजे होतं का नव्हतं?
हा ना ना 100%. पण हे सरपंचाने असं का केलं आणि केलं तर केलं, माझ्या दारात का बांधतो हेच बघतो मी आता.
हा मग मी काय म्हणतोय ते बी बघ, चल नाही तर मी तुझ्या बरं तू तिकडे तक्रार देऊ, डायरेक्ट तू उपोषणाला बस.
हा हा
अरे मी आहे ना. आणि तुला सांगतो
upotion आला जर तू बसला तुझा पोट मारा होत नाही.
हा हा
तुला आतनं देतो ना मी केळ गाजर सीताफळ काय हाय नाही ते पुरावतो ना.
द्यायचे ना, नाही तर मला चक्कर येत आहे.
अरे देतो लागा 100.
ते upotion कधी मी धरलं नाही.
हा मी हाय केला का लागा जीवातला जोडीदार आहे लागा तुला.
हा हा, नाही तर माझा किडा बसव तिथं जाऊन.
नाही नाही, तुझ्या पोटाचे काहीच हाय गय होणार नाही, फक्त गावाला कळून द्यायचं नाही.
हा
मी काय करणार माहितीये का, मागल्या बाजूने हळू तुला एखादा केळ देणार, तो खायचं, एक दिवस निघतोय.
हा चल चल.
आधी तक्रार देऊ, उपोषणाला बसू.
हा नाही नाही, चल, तू म्हणतोय तसंच करू.
चल. हा हा,
अरे तुझ्या विश्वासावर बसलोय बरं का उपोषणाला.
अरे उपोषणाला बसला ना तर तुला घरकुल मिळणार आहे.
हा हा,
अरे संगिनीला का घरकुल मिळावलं? हा
अरे पण तिचा संबंधच काय आला का?
हो,
माझंच नाव आहे त्या घरावर, माझंच लग्न माझ्या संग केलं, सगळं माझंच वापरते, ह्याचा काय रे संबंध आहे
अरे तरी तिचं निम्यातनच upotion सुटलं.
असं ना?
मग आम्ही नाही माहोळाला दगड मारला.
होय का मागच्या वेळी?
तसं आपल्याला कोण गावात नडतंय असं वाटतंय?
नाही नाही, आपल्याला कोण नडतंय, पण हर्या उपाशी मरू देऊ नका.
हे आणि हा नाही ना, अरे तुला सांगतो उपाशी मरून देत नाही मी.
मी का कधी उपाशी मेल नाही. हा हा हा,
डबा आणाय जातो आवडाकाकडं आणि परवानगी बी घेतो.
हे बघ, रीतसर परवानगी घे.
हा हा हो,
उद्या संगीला चालू मा बाई, तिने जर कंप्लेंट केली ना पोलीस स्टेशनला, मोकळ्यातला का मार खायची येळ येईल आपल्या.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर. नाही काय परवानगी
त्याच्यामुळे रीतसर परवानगी घे आणि खायला तेवढं मला कमी पडून देऊ नको का.
गावात एकटा खाऊ नको, गुपचिप खा.
हा खूप चिपच खाणार आहे की,
हा चालतं, मी येऊ का? तू आता बस निवांत, तुला लावलाय आता कामाला.
पटकन ये, काहीतरी खायला आणला का लय पोटाला वड बसली सकाळ धरणं.
तू हलू नको. एकदा उपोषणाला बसलं का नाही तुला सांगतो, एकदा उपोषणाला बसलं ना अरे पत्रकार येतात, तुझा असा फोटो काढणार, टीव्ही नाही अख्खा देश बघेन.
हा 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 हा, म्हणजे माझा फोटो टीव्ही दिसन काय? हा अख्खा देश.
आणि नुसते पत्रकारच नाही, तहसीलदार येत्यान, प्रांत येत्यान, सगळे अधिकारी नुसते अरे हित बसत्यान खाली पायऱ्यावणे.
हा
तू काय काळजी करतोय?
येताना ते मेकअपचा आरसा बिरसा सगळं घेऊन ये, म्हणजे कसं आहे.
हा टाकाटक मध्ये अरे तू फेमसच झाला ना रे थोडक्यात.
हा येईन ना पत्रकार, येईन ना.
हा फक्त तू इथनं जागा सोड नको. तू जागा सोडली ना, हा जागा सोडली की तुझं मग संपलं विषय, संपला.
अरे अजिबात एक इंच भर सोडत नाही, पण खायला काय तर घेऊन यायला का सकाळ धरणं का?
फक्त गावात एकटा खाऊ नको, एकटाच खा करतो.
हा नाही एकटा खातो.
हा
आवडे कुठे या?
आता आवडा काकडे जातो, डबा बी बांधतो ना, पण गावाला सांग नको बाबा उपासनात तू काय खातोय म्हणून.
हा चालत चालतंय चालतंय, ये ये.
हा जाऊ का? हा कोणी येईन कोणी सांगन तुला की upotion सोड, तुला घरकुल देतो.
हा हा,
त्या सरपंचाला इथं उभा करा म्हणायचं म्हातारा त्यो. हा
अजिबात नाही, मी सोडतच नाही upotion.
हा जाऊ का?
हा जा जा जा. आयला ह्या संगीचा संबंध काय पण. हा माझं नाव घेते, सात फेऱ्या गात आणि लाज नाही वाटली, आणि माझ्या जाकात कुठं घरकुल बांधायला लागली. मी बी तुला बांधून देत असतो वय. अजिबात नाही, उपाशी मरण पण सोडत नाही. आईला पोटाला तर लय वड बघली, कुणी याय ना गेला का? दिवस दलिंदर गाव आहे, एखादं येतं खायला देत, ज्यूस देत, काळजीच नाही ह्यांना नाऱ्याची.
जब्या आवडा काला हाक मार र.
आओ रे.
आव रे.
नाही, असा आहे, असा आहे. आवडे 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 आवडे.
अ, अ, अरे.
हा? आवडी का तुझी ती? अरे आवडा काय लागा आपल्या मित्राची लागा नाऱ्याची बायको आहे.
हा.
हो के बाजूला आता. आवडा का? आवडा का?
काय रा?
ए तू काय आवडा काय का संगी नासकी तू हो की आतमध्ये
अरे रोज रोज तू संगी संगी करत, मला वाटलं माझं कान वाजलं, मला वाटलं संगीच म्हणतोय.
म्हणून आलंय वय वास करणं. जा, आम्ही आवडा काकडं आलोया.
अरे गप्पे,
ती नारायण नाही माहित नाही उपाशन धरलंय ती, त्याचा डबा न्यायला आलोय आम्ही.
कसलं उपोषण असलं? अरे काय जेवण खावण करून उपोषण असतंय व्हय कुठं?
हा ए आमचं तसंच असतं, तुला काय करायचंय का?
ए अरे काय येडा बिडा झाला काय?
हा हा अगं संगे सरपंचानी म्हाताऱ्याने तुला घरकुल बसावलं.
आणि कशाचं उपोषण करतोय तो? अरे मग मी तेच म्हणते, म्हणजे माझं घरकुलाचं राहिलं बाजूला, माझं काम तुम्ही चांगलं तुम्ही बंद पाडलं.
हा हा अगं बंदच पडणार की, तुझ्या बापाने केलं का हिथनं नाऱ्याचा दरवाजा बंद करते वय ग?
हा, बरोबर आहे.
हा
अरे मला तर त्याला राहून द्यायचं नाही या खोलीमध्ये, कळलं का?
रावण अगं त्यो तुला का नाही गिळून टाकन माहिती ना कसला गडी या.
हा, आता हा.
वा, गिळून, अरे मला गिळून टाकलेला अजून फायदा व्हायचाय.
हा हा मग जा की आता घरात आतमध्ये कशाला येड्यावानी करते ती.
जा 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 आतमध्ये जा.
नाऱ्याचं घरकुल बसावं म्हणून नाऱ्याने धरलंय उपोषण
उपोषण.
मग बसू धरू दे की मग.
आणि म्हणून आम्ही त्याचा डबा न्यायला आलोय.
अरे पण खाऊन पिऊन उपोषण कोणाच्या बापाने केलं का?
हा अगं आम्ही कसं बी धरू, तुला काय करायचंय?
आम्ही काय बी करू. हा,
हा
ए जा, चालतो होईत ना.
पळ आतमध्ये.
आम्ही उपाशी मरू नाही तर काय होत, तू कशाला वाचवाच करते?
ए तू गप काय, ह्याला सांग बरं का तुझ्या दोस्ताला.
हा अगं संगे तूच कशाला बाहेर आली, आम्ही आवडा काकडा आलतो निक्की माघारी.
हा हा
अरे कसं उपोषण करताय आणि कसं कसं नाही नाही कसं काय करताय का नाही मला चांगलं माहिती आहे.
हा लका निवळ रू. हा हा
कसं तुमचं उपोषण आहे का नाही लथडून लावायचं का नाही ते माझ्या हातात आहे.
हा अगे किती रोबाब करशील
हा
हा, चल.
का, तुकडा नाही घरात खायला आणि रुबाब करते वय इकडं.
अरे मरणाचं खायला आहे घरात माझ्या.
हा हा हाय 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 हा पावन बटरन त्या शिवार खाती का झापाटकी
हा हा
ए अरे, आपण आवाज दिलाय कोणाला, कोण आले बाहेर?
नको डोक्याला वायता करू माझ्या.
हा राहू दे आता बघतीच माझ्या ह्यानं कसं.
हा मग काय
जात ना आतमध्ये.
हा
लका आवडा का तर घरात नाही हो लका, मग डबा कसा न्यायचा नाऱ्याला?
नाही बे.
जाऊ दे चल केळ बिळ घेऊन जाऊ.
तर.
हा
जय बालाजी जय बालाजी. शाला हे माझ्या शरीराला सारखा दर्द करते. जय बालाजी. अहो. जय बालाजी जय बालाजी. शाला हे गेला का काय? हे नार्या, हे नार्या, हे शाला, ए नार्या,
अरे
ए शाला, मी हऱ्या नसते, मी सावकार असते.
सावकार आलं वय. अहो तो कुठं गेलाय बांडगुळ? 3 दिवस झालं राव, त्याच्या विश्वासा उपोषण धरलंय, खायला नाही काय काय आणलंय का सावकार?
ए गधड्या, शाला तो उपोषणला बसलेला असतो आणि त्या हऱ्याच्या जीवावरती उपोषणला बसलेला असतो.
हा मग काय उपाशी मरू का तो? 3 दिवस झालं राव, कुठं गेलाय?
शाला तो उपोषणला बसलेला असते आणि त्याचा सत्ता तिकडे बसलेला असते, ते पिऊन टिंग झालेला असतो.
म्हणजे हरे पिऊन पडलाय होय.
मग काय बोलते
देवा आता काय करू?
अशाला त्याच्या जीवावरती तो उपोषणला बसलेला असतो.
आईला
ए तो तुला खायला आणते काय?
हा ना सावकार राव, लय पोटाला वड पडले.
ए मागल्या येळला ते संगी पण इथंच बसलेला होता उपोषणला.
त्या संगीचं नका नासकीचं काय सांगू, माझ्याच जीवा माझ्याच नावावर ते घरकुल आलं आणि माझ्याच नावावर ते उड्या मारते या.
शाला ते शाला पटेल मला ते सांगत होता, ते संघाला सरपंचाने घरकुल दिला, त्यामुळे तो उपोषणला बसला.
त्या सरपंचाला अक्कल आहे का? माझ्या नावावर जागा राहून तिला घरकुल कसं दिलं?
हे बघ, नार्या, तू आहे ना माझ्या सरला दर्द करू नको.
हा.
हे गाव कसा चांगला शांततेमध्ये चाललेला असतो, ते हऱ्याला काय काम करून असतो. शाला ते तुला आणते उपोषणला बसवते आणि शाला ते तुला खाऊन पण घालते.
अहो हऱ्याच खरं या, त्याच्यामुळे तर मी जगलो नाही तर काय खरं राव तुमचं.
शाला तू उपोषणला बसला असतो का खायला बसलेला असतो?
हा
हे बघ, मागल्या वेळेला ना ते मधुमुखीचा आहे ना चांगला पोळा उठवला, शाला सगळा तोंड सुचला होता रे माझा. जय बालाजी जय बालाजी.
आता दिसतंय का मावाळ? तिथं दिसतंय का मावाळ? आता कसं येईल?
नाही नाही, ते गेला उठून, गेला उठून.
आता मी उपोषणाला बसलोय, कुठला मावाळ उठणार नाही काय नाही. तुम्ही जावा तेवढं खायला आणणार आहो. द्या कापच,
ए खायला मागते का रे? खायला मागते सिंचा शाला.
भूक लागली रे.
जय बालाजी जय बालाजी. शाला उपोषणला बसले असते आणि कुशाला म्हणते मला खायला दे खायला दे. ए अरे ए, त्या हऱ्याच्या नादी लागू नको नार्या.
हा
तू काय कर, हे उपोषण सोडून टाक रे, मी सरपंचाला सांगून टाकते.
उपोषण बिपोषण सोडत नसतो, माझा हऱ्या विश्वास आहे. या हऱ्या करतो ना ते बरोबरच करतोय. मी संगीला घरकुल मिळवून देणार नाही म्हणजे नाही. काय संबंध आहे तिचा?
शाला ते म्हणते माझ्या हऱ्यावर विश्वास आहे, पण याला कुठं माहिती आहे ते हऱ्या म्हणजे आहे ना खंडीच्या वर्णामध्ये शू करते.
मग
शाला हे तुझा सगळा आहे ना जिंदगी खराब करून टाकेल ते हऱ्या.
नाही नाही, लय शहाण आहे तुम्ही, निघा. बघू आम्ही हऱ्या इंचट.
हे बघ, मी तुला सांगते, तू उपोषण सोडेल का नाही?
नाही अजिबात सोडणार.
जय बालाजी जय बालाजी.
हऱ्या आल्याशिवाय उपोषणच सोडणार नाही मी.
शाला हे आता बालाजी पशी जाण्याची जी तयारी झालेली दिसते. जय बालाजी जय.
ए सावकार, 10-5 रुपये द्या की राव, काहीतरी दुकानात आणतो द्या की,
शाला माझा पहिला तू रोकडा घेतलेला असतो, ते माझा रोकडा पहिला दिलेला नसतो आणि पुन्हा तुला रोकडा पाहिजे.
द्या की राव.
जरा इकडे ये. कशा वाटता तुला दिला का रोकडा?
अयो
जय बालाजी जय बालाजी. शाला माझ्या रोकडा मागते.
त्या हऱ्याच्या का नाही लगा 4 दिवस झालं, 3 दिवस झालं. अयो हरे ओ, आईला लय पोटात कस तरी व्हायला लागलं. हऱ्या आईला कुठं गेला कोणास ठाऊक. अरे अयो लय पोटात कस तरी आहे. उपोषण हे नसतं धरलं तर परत आलास. ती घरकुल गेलं पेटत आणि तिकडं संगीला मिळून नाही तर कोणाला. अरे अयो
नाऱ्या मी आलो. अरे
अयो जब्या आला वय. अयो जब्या, काहीतरी खायला आण गाड्यान, पाणी बी आण.
हा ए ते काय नाही गुन्हा आहे, खायला प्यायला आणायचं. अयो
मग आलाय कशाला इथं पोटात अयो कावळं वाटायला लागल्यात. 5 दिवस झालं तो हऱ्या कुठे गेलाय?
अरे त्याचा सप्ताह बसलाय.
अरे सप्ताह मग झाला नाही अजून.
नाही, आजचा पाचवा दिवस आहे.
अरे लय पोटात कस तरी होतंय. त्या बांडगुळाच्या विश्वासा उपोषण धरलं आणि अक्षय अवस्था झाली. बरं आणखीला का काहीतरी खायला?
नाही नाही, मी नाही आणू शकत.
उठ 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 उठ, पळ तिकडं. आईला अयो अयो पाणी पाणी पाणी.
अरे अरे अरे
ए कर जब्या, अयो लय मस्तक जड आलंय लागा.
ऐक ना,
अयो कुठे आहे मी?
कुठं तुलाच माहिती कुठे आहे.
जब्या लागा डोकं लय दुखतंय माझं.
तू चालला होता ना?
मग काय लागा जरा जास्त झालती.
अरे तिकडे नाऱ्या कशाला बसलाय, तू इथे पिऊन चाललाय व्हय?
अरे म्याच बसावलाय लागा, जायचंय. चल जातो. हा आता जावं लागेल ना इकडं.
हा, चल. चल तुला.
नाही तुझा माझा मी जातो बाबा.
जाऊ का?
हो. लका नाऱ्या, नाऱ्या वारला का काय? ओ नाऱ्या, नाऱ्या, नाऱ्या
कोण? अरे
लका एवढा कस काय पेकाळलाय लका? काल उपोषणाला बसला ना आज तर पेकाळला एवढा.
का काल वयला का? अरे 8 दिवस झाले गेला का?
हा 8 दिवस?
ओ हा,
अरे लका काल की मी येऊन गेलोय.
अरे काल वयला का 8 दिवस झाले गेला का? अरे
आला का?
दाजी बाबा लगीन चंडी चंद हांडी पाच भाकरी कैसे पडलो
ए लका तुझा दाजी पाडला.
बाबा लगीन चंडी चंद दाजी बाबा लगीन.
खाली खाली बस, खाली बस.
अरे
पाच भाकरी 12 अंडी तुझ्या बापाने ठेवल्या तो रे, इथं तुझा दाजी मारायला लागला की.
आयो आयो
हा तुला एका दिवशी पालता पाडून तुडवीन बर का निबार.
दाजी 12 12 अंडी पाच भाकरी 12 अंडी पाच.
हा अरे लका 12 अंडी 12 अंडी 12 अंडी 5.
अरे
तुला का ते कशाला बोनस म्हणून बायको बरं आणलंय? हा हा
अरे अरे काहीतरी खायला आणलं का?
नाही तुझी तब्येत का कस काय आठवडा झाला मलाच मिळणार. माझा सप्ताह बसलेला त्याच्यामुळे 8 दिवस कसं गेलं ना कळलंच नाही.
हा
नाऱ्या ती परमिशन बी काढायची राहिली यार.
आला का काय का तू माझा जीवच घेणार आहे? अरे परमिशनचा जाळ झाला आणि त्या उपोषणाचा आधी काहीतरी खायला आणि प्यायला आण बाबा.
नाही काहीतरी करतो परमिशन काढतो. मी काय करतो, एक अर्धा डझन केळ घेऊन आलो मग तुला औषध देईन.
ये लवकर ये.
हा आईला मोठा कुठं झालाय का?
अरे हो.
शाला ते रोकडा घेताना लोकला बरी वाटते, ब्याज देताना जय बालाजी. ए, शाला पटेल एवढा गडबडमंदी कुठं चाललेला असतो तू?
गावात चाललोय मी.
ए, शाला एवढा गडबडमंदी गावामध्ये कशाला चाललेला असतो तू?
काय माहित नाही?
ए, शाला मला कशा माहिती असेल? जय बालाजी जय बालाजी
नाऱ्याने upotion धरले.
जय बालाजी जय बालाजी. शाला ते नारे आणि उपोषणाला का म्हणून बसला म्हणतो मी? ते मागल्या सप्ताहामध्ये ते शाला संगी बसला होता.
हा,
हे आता नाऱ्या सप्ताहाला उपोषणाला बसला. ए, काय झाला ते?
संगीला घरकुल दिलं का नाही?
जय बालाजी जय बालाजी.
म्हणून आता नाऱ्या उपोषणाला बसलाय.
शाला ते सरपंचने असा केलेला असतो का?
हा,
म्हणजे ते संगीला गोरखोर दिला म्हणून ते नाऱ्या उपोषणाला बसला. जय बालाजी जय बालाजी. शाला मला ते सरपंचकडे जावं लागेल. ए तू तिकडे जाते का माझ्या बरोबर येते?
नाही नाही, निघायचं निघायचं.
जय बालाजी जय बालाजी.
अरे कसं उपोषणाला बसतोय ना, आता मला तीच बघायचंय. आणि ह्याच्या बापानं upotion केलं होतं का खाऊन पिऊन? त्या एक आयडिया करायला पाहिजे, त्या साहेबालाच फोन करायला पाहिजे. कुठं गेला बरं माझा फोन?
भावाला बी फोन सुद्धा, साहेबाला फोन करण्याशिवाय काय गत्यंतरच नाही आता. हॅलो, हा ताटे साहेब, मी बोलते आहो संगी. हा अहो तो माझा नाही का नवरा पहिला, हा हा तोच तोच नाऱ्या नाऱ्या. अहो नाऱ्या बसलाय उपोषणाला. तुमच्याकडनं रीतसर परमिशन घेतली का? ओयो नाही घेतली. अहो मग तर कारवाई गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावरती. हा हा अहो मग तीच, आणि ती बी आहे का नाही साहेब, खाऊन पिऊन उपोषण कराय बसलाय अहो तो. अहो तर अहो माझ्या दोन्ही डोळ्यानं बघितलंय मी, आमच्या गावातला तो हऱ्या नाही वय, हा जोडीदार त्याचा. अहो तो डबा घेऊन जाताना मी माझ्या डोळ्यानं बघितलाय. हा या मग तुम्ही कधी येताय? बरं बरं बरं, हा चालतंय चालतंय या. संगे झालंय आता तुझं काम, आता कर म्हणाव नाऱ्याला उपोषण कसा करतोय ना तीच मला पण बघायचं.
इकडे रे इकडे इकडे इकडे.
अयो, साहेब.
ते नारायण उपोषण कुठे धरलंय?
माहित नाही.
तुला सांग काय नाही माहिती? हा
साहेब.
सांग लवकर, खरं कुठे धरलंय उपोषण?
हा माहित आहे, माझ्या गावात पालावर.
चल बस बस लवकर.
नाऱ्या, होय नाऱ्या.
हो.
अरे ये बाबा, केळ आणल्या तुला. कुणी बघायच्यात आपलं की दोन केळ खाऊन.
पाणी पिऊ द्या ते, थांब पाणी पिऊ.
खावा केळ. फार कोरड पडली असेल का रे कशाला तर.
चुलीत गेलं गाड्या ते उपोषण आणि ते घरकुल जाळ झाला, आधी खाय आधी मरू दे.
हा नाही नाही, अरे पण केळ जरी खाल्ली तर गावाला म्हणून नको केळ खाल्ले म्हणून उपोषण धरलंय म्हणून.
कोणाला सांगा जाळ झाला बाबा त्या सगळ्यात. बरं झालं तो टायमिंगला गळाटलो होतो का मी पारा.
डिपार्टमेंट काय ना केळ खातोय.
ए अरे काय करता इथं? केळं खाता आणि उपोषण कोण धरलंय?
हा,
मॅच धरलाय की.
आणि केळं खाऊन तुमच्या बापाने धरलं होतं का रे उपोषण?
त्याला काय एखादं दुसरं साहेब खाल्लं म्हणून फरक पडतोय.
हा अरे अरे कोणी पोलिसांना सांगितलं कोणी?
हा, अरे कातडा तर फुटला नाही ना आपला.
काय माहिती का संगीने आहे घेतली काय माहिती, राडा झालाय.
काय
आणि उपोषणचे कागदपत्र कुठे आहेत?
आहेत ना. हे हर्या हर्या धाव.
दाखव लवकर, चाल
अहो साहेब आम्ही असं कसं उपोषण करेन?
दाखव लवकर, दाखव, चाल
हर्या
जाऊ तू खाऊन
तुझा हात पाय लटकट करायला लागला हर्या.
नाही ते मला
अरे जामदार जामदार.
कागदपत्र दाखव,
ए हर्या धाव धाव धाव, कागदपत्र धाव साहेबांना.
डिपार्टमेंट म्हणलं की माझं गुडघं तोडायला लागतात. हा राव साहेब खिशात बी हात घालून द्या ना तुम्ही
कागदपत्र दाखव,
हा धाव धाव धाव.
तर.
दाखव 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 ना तर बघ मग
इकडे बघ कुठं आहेत का. अरे बघ तिला का. अयो
दाखव दाखव कागद दाखव.
अयो
ए हरामखोर, काय रे कोण धरले उपोषण?
अयो अयो मॅच धरले साहेब.
तो धरलंय का? हा दाखव कागद, चल.
अहो हऱ्याकडे तर त्यांनी. अयो हा अयो अयो अयो.
हरेकडे आहेत का? फोटो बोलतो का?
अयो, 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 साहेब, अयो, अयो, साहेब, चुकलं राव साहेब. अयो, परत नाही धरणार upotion साहेब, पाय धरतो तुमचं. अयो, अयो, राजा, अरे, अरे, अयो, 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 अयो.
नाऱ्याला का उगाच upotion धरलं का कुठं ना कुठे? चल. अयो.
जय बालाजी, जय बालाजी. चला पोलीस. जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, बालाजी, जय बालाजी. शाला शाला, हे पोलीस माझ्या मागे पळते. जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी. शाला, हे पोलीस माझ्या, मी शाला लपते तिथं. जय बालाजी, जय बालाजी. शाला, हे पोलीस तर माझ्या मागे नसता. जय बालाजी, जय बालाजी. शाला, मला वाटला माझ्याच मागे आहे. जय बालाजी, जय बालाजी.
अयो, अरे
नाऱ्या, अय, वाचलो रे नाऱ्या.
गेला का रे पोलीस?
गेला लागा.
दाजी बारा अंडी, 12 5 भाकरीन केटली भर दूध, 12 अंडी, 5.
देतो, देतो.
अयो
पाच किटल्यांना का हे लाका.
अयो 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 ओ हाय भाऊ लागतंय की.
लका पोलीस
हे धर, अरे.
हा.
ए, अरे नाऱ्या, चल, डिपार्टमेंट आलंय तिकडून. होयो.